नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. दोन दिवसांपूर्वी बारामतीमध्ये जो काही भूकंप घडला किंवा राहुल गांधींच्या भाषेत हायड्रोजन बॉम्ब, ॲटॉम बॉम्ब, काय त्यांना जे म्हणायचे ते तो बॉम्ब पडला. आता तुम्हाला वाटेल की हा कुठला बॉम्ब आहे? पवार अधिक अदानी, अदानी गौतम अदानी अदानी त्या बारामतीला Sharad Pawar centre for excellence in artificial intelligence अशा काहीतरी संस्थेच्या उद्घाटनासाठी गेले. ते दृश्य, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे यांनी केलेली पोस्ट की मला ते मोठ्या भावासारखे कसे आहेत गौतम भैया आणि प्रीती भाभी, ते सगळं बाहेर आल्याच्या नंतर ज्या पद्धतीचं सूतक महाराष्ट्रातल्या तथाकथित पुरोगामी विचारवंत पत्रकारांवरती पडलेलं आहे आणि जे काही सगळं रडगाणं सुरू झालेलं आहे त्याचं तुम्ही मूळ काय तुम्ही लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या विरोधातलं वातावरण जेव्हा तापलेलं होतं, आणीबाणीच्या काळामधली गोष्ट आहे, कितीतरी कार्यकर्ते तुरुंगामध्ये गेले त्याच्या विरोधात, आणि तेव्हा सगळ्या तथाकथित बुद्धिवंतांचा एकच नारा होता की इंदिरा हटाव देश बचाव. जयप्रकाश नारायणनी जी घोषणा दिली होती त्याच्यामध्ये आमचे सगळे पुरोगामी वाहत गेले. ही वाहत गेली यासाठी म्हणतो की जाणीवपूर्वक ठरवून इंदिरा गांधी म्हणजे त्यांच्या सत्तेला किंवा त्या विचाराला विरोधपेक्षा त्या व्यक्तीलाच विरोध सुरू झाला. ते तेव्हापुरतं खरं सुद्धा होतं. इंदिरा गांधी ज्या पद्धतीनं वागत होत्या, संजय गांधी आणि ती जी सगळी कोटरी चांडाळ चौकडी त्यांच्या भोवती तिथे बसलेली होती, त्याच्या हातात सूत्र गेलेली होती आणि लोकशाही मूल्य तुडवल्या गेलेली होती, स्वाभाविक आहे. पण सहाच महिन्यानंतर हे कोणी सांगत नाही, सगळे अजूनही चर्चा करत असताना अजूनही मी त्या पत्रकारांचे व्हिडिओ पाहतो, मला आश्चर्य वाटतं. लोकसभेची निवडणूक झाली सत्याहत्तरची, इंदिरा गांधींचा पराभव झाला आणि फार वेळ गेलेला नव्हता, फक्त सहा महिने गेलेले होते. सहाच महिन्यात चिकमंगळूरला पोटनिवडणूक झाली, कर्नाटकामधली गोष्ट आहे. आणि त्या चिकमंगळूरच्या पोटनिवडणुकीमध्ये इंदिरा गांधी निवडून आलेल्या, ज्या इंदिरा गांधींचा सहा महिन्यापूर्वीच पराभव केलेला होता, त्या सगळ्या जनतेने तेव्हाही खरं तर इंदिरा काँग्रेसला दीडशे पेक्षा जास्त जागा होत्या आणीबाणीतही. आत्ता ज्या काँग्रेसची बोंबामार त्याच्यापेक्षा ह्यांची परिस्थिती आणीबाणीच्या नंतर पण चांगली होती. बोफर्सचा सगळा हल्ला झाल्याच्या नंतर सुद्धा रा-, राजीव गांधींनी एकशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव खासदार निवडून आणले होते. आणीबाणीचा घाव सोसूनही इंदिरा गांधींनी एकशे चोपन्न खासदार निवडून आणलेले होते. म्हणजे हे जे सगळे बोंबा मारत मारत होते आणीबाणीमध्ये, तो काही पूर्णपणे खरा नव्हता भाग. वरवरच्या दृष्टीनं जागा कमी झाल्या म्हणून इंदिरा गांधींचा पराभव झाला, वैयक्तिकही पराभव झाला, हे फक्त एक वरवरची सतेह की राजनीती जे राहुल गांधी म्हणतात ना, ती ही होती.
खोलवरती काय होतं की इंदिरा गांधी काही लोकांच्या मनातून उतरल्या होत्या वगैरे नाही, त्याचा पुरावा फार मी दूरचं म्हणत नाही. मी एकोणीसशे ऐंशीच्या पण निवडणुकीचं उदाहरण देत नाही. सहाच महिन्यात चिकमंगळूरला पोटनिवडणूक झाली होती, इंदिरा गांधी उभ्या राहिल्या, इंदिरा गांधी निवडून आल्या. दुसरं एक मी उदाहरण तुम्हाला मी सांगतो, आज जी रडापड चालू आहे ना त्याच्यावरून. वेलचीला हत्याकांड झालं होतं, बिहारमधली गोष्ट आहे, आणि त्या ठिकाणी त्याला कोणीच पोहोचलं नाही, जनता पक्षाचं सरकार होतं. आणि तिथे इंदिरा गांधींना जेव्हा ती बातमी कळली त्या तातडीनं तिथे गेल्या. त्यांच्याकडं पद नव्हतं काही, कार्यकर्ते उरलेले नव्हते फारसे, पण सर्वसामान्य जनतेला हे जरी म्हणत असले तरी जनतेची नाडी त्या बाईला कळत होती, इतकं मात्र निश्चित. बिहारमध्ये त्या ठिकाणी पोहोचल्या, नदीला पूर आलेला, पलीकडे जाता येणं शक्य नाही. त्या ड्रायव्हरनी सगळ्यांनी हात वरती केले की काही पोहोचत नाही. ते म्हणे जा कैसे सकते है. एकानं सांगितलं हाथी से जा सकते है, तो बुलाव हाथी. ही जी ताकद आहे ना नेतृत्वाची, ही जी डेअरिंग आहे ना, धाडस आहे ना, अक्षरशः त्या लोकांनी त्या गावात राहणाऱ्या एका माहुताला बोलून आणलं, त्याचा हत्ती आणला, त्याच्यावरती तो हौदा. तो म्हणले कैसे जाएंगे, तो ये बिठा उसके ऊपर चलो बोले. म्हणजे तो हत्ती, माहूत आणि हौद्यामध्ये एकट्या इंदिरा गांधी. त्या नदीमध्ये त्यांना हत्ती घातला, पूर आलेला नदीला, हत्तीवरून इंदिरा गांधी पलीकडे पोहोचल्या. तेव्हा तर काय सोशल मीडिया वगैरे काही नव्हता. त्या हत्याकांड जे झालं होतं त्या दलितांना त्या भेटल्या, त्यांना त्यांनी जवळ घेतलं. फार मोजक्या वर्तमानपत्रात त्याचे फोटो आले होते तेव्हा. पण इतकी ती एक घटना जिकडं तिकडं पोहोचली. नंतर तर दोन वर्षात जनता पक्षाचं सरकार कोसळलं, इंदिरा गांधी परत पुन्हा ताकदीनं निवडून आले. सतेह की राजनीती मी तुम्हाला जे म्हणतोय ना ती कशा पद्धतीची असते, वरवरचं काही नाही, प्रत्यक्ष खोलामध्ये काय तुम्ही ते लक्षात घ्या. ज्या पद्धतीनं राजकीय पक्ष आज वागत आहेत तसं तेव्हा झालेलं नव्हतं. आत्ता ज्या पद्धतीनं तुम्ही बोलतायत ना तशी कुठलीच गोष्ट तेव्हा ती घडलेली नव्हती. पण पत्रकारांनी ज्या पद्धतीने तेव्हा इंदिरा गांधींना विरोध केला होता, सगळ्या पुरोगाम्यांनी तेव्हा इंदिरा गांधींना विरोध केला होता, आणि अचानक जेव्हा इंदिरा गांधी ऐंशी नंतर सत्तेवरती आल्या आणि ह्यांचे डोळेच फिरले. ह्यांना कळेच ना आपण कालपर्यंत ज्यांना विरोध केला होता ते काय झालं होतं. तेव्हा शरद पवार कुठे होते? तेव्हा ह्यांच्या गळ्यातले ताईत बनलेले होते. त्यांचं सरकार ह्याच इंदिरा गांधींनी पाडून टाकलेलं होतं. शरद पवारांचे गुरु असलेले यशवंतराव चव्हाण आपलं सगळं बंद करून दुकान राजकीय प्रत्यक्ष इंदिरा गांधी च्या काँग्रेसमध्ये गेले होते. आणि तेव्हा शरद पवारांना म्हणले होते की बाईंनी बाईंना पाठिंबा सगळ्यात जास्त पद्धतीनं लोकांचा आहे, लोक आपल्याला ओळखावं लागेल, लोकांची नाडी ही, आणि आपल्याला काँग्रेसमध्ये जावं लागेल. तेव्हा शरद पवार नाही म्हणले होते. आज जे सगळे गौतम अदानी बरोबर शरद पवारांच्या तिथे कार्यक्रम झाल्याच्या नंतर सगळे सुतकात गेलेत, यांनी ह्याचं उत्तर द्यावं. तेव्हा तुम्ही कोणाबरोबर होते?
इंदिरा गांधीकडे सगळं जनमत गेल्याच्या नंतर सगळे तथाकथित सो कॉल्ड फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा शरद पवारांबरोबर होती, तेव्हा तुम्ही यशवंतरावचा नाद सोडला. शरद पवारांकडे तुम्ही पूर्णपणे वाहून गेले. तेव्हा निवडणूक झाली, इंदिरा गांधी निवडून आल्या, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस निवडून आली, अंतुले मुख्यमंत्री झाले. शहाऐंशीला पवार ह्याच छत्रपती संभाजीनगरला आमखास मैदानावरती काँग्रेसमध्ये गेले. मग आता हे सगळे जे आज रडायला लागलेत त्यांनी याचं उत्तर द्यावं की तुम्ही तेव्हा कोणाची बाजू घेत होता. ही जी तुमची <laughs> सगळी जी रडगाणी आता सुरू झालेली आहे ती कशामुळेच उत्तर द्या ना. राजकीय नेते, भाऊंनी तो फार छान व्हिडिओ केलेला आहे, राजकीय नेते त्यांच्या सोयीप्रमाणे उलट सुलट भूमिका घेत असतात, त्यांचे त्यांचे स्वार्थ आहेत, पण हे त्याचा अर्थ लावू शकत नाहीत. ह्यांच्या सोयीची सगळी पाहिजे तसं ते घडत नाही आणि म्हणून ते रडापड करतात. बारामतीमध्ये गौतम अदानी यांच्या ह्या ते त्यांना बोलवलं, ज्या पद्धतीची सलगी त्यांच्याशी सुप्रिया सुळेंनी किंवा पवार कुटुंबियांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने दाखवली आणि त्याच्यामुळे ह्यांच्या पोटात गोळा उठल्या. तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून अदानी अंबानीला शिव्या घालत होते. तुम्ही स्वतंत्रपणे अदानी अंबानी कुठल्या काळात मोठे झाले, यांना लायसन कोणी दिले, हे कुठल्या रेजिममध्ये नेहरूच्या त्या लायसन कोटा परमिट राजच्याच जीवावरती जे इंदिरा गांधींनी पुढे राजीव गांधींनी चालू ठेवलं, मनमोहनच्याही काळात ते चालू होतं सोनियाच्या, त्याचा फायदा घेऊन हे उद्योगपती जेव्हा मोठे झाले होते आणि आज त्यांना त्या जीवावरती ते खुल्या स्पर्धेमध्ये पण कोणाला ऐकत नाहीत, पण त्यांना वाढवलं कोणी? आज जे कोणी सगळ्यांना अदानी आणि शरद गौतम अदानी आणि शरद पवार एकत्र आल्याचे दिसल्याच्या नंतर जे सगळं दुखणं सुरू झालेले त्यांनी याचं उत्तर द्यावं. बरं, ह्या आता मी तुम्हाला ताजी गोष्ट सांगतो परत. दोन हजार चौदाला म्हणजे दोन हजार दहा ते चौदा हे तीन चार वर्ष मनमोहनचे शेवटच्या काळातली गोष्ट आहे सरकारची. अण्णांचं आंदोलन सुरू झालं, इंडिया अगेन्स्ट करप्शन, ते सगळी मोहीम सुरू झाली. आणि आता हे पत्रकार काय दुखणं सांगायला आले की ते कसा कट होता आणि जे कोणी अण्णा हजारेच्या पाठीमागं होते त्यांनी आता माफी मागावी, कारण की शांतीभूषण असो, ते प्रशांत भूषण असो, त्याच्यानंतर योगेंद्र यादव असो, हे असे म्हणतात की आता आमची चूकच झाली, आम्ही तेव्हा काँग्रेसच्या विरोधात आंदोलन केलं. तुम्ही केलं असं काही नाही. हा विषय तेव्हा तापवला गेलेला होता, लोकांना, सर्वसामान्य लोकांना भिडला आणि प्रत्यक्षामध्ये तुम्ही ज्यांचं नाव घेता, ज्यांनी आंदोलन केलं ते त्याच्यात ज्यांचे चेहरे पुढे आले ते राहिले बाजूला. त्याचा फायदा भाजपनी मोदींनी घेतलेला आहे. तेव्हाची मोदींची तुम्ही भाषणं काढून पहा, दोन हजार तेरा दोन हजार चौदाला निवडणूक व्हायच्या आधी, पंतप्रधान व्हायच्या आधी गुजरातच्या मुख्यमंत्री म्हणून ज्यांची बदनामी केली होती ते मोदी सर्वसामान्य लोकांच्या भावनेला हात घालत होते. तुमचा आंतरराष्ट्रीय कट किती असो काँग्रेसला बाजूला हटवायचा, पण तिथे नंतर आणून बसवायचंय कोणाला हे तुम्ही नाही ठरवू शकत, सर्वसामान्य लोक ठरवतात. मला तर आजही हसू येतं, कुठली निवडणूक घ्या, पहिल्या निवडणुकीपासून बावन्न पासून ते चोवीस पर्यंतची निवडणूक, लोकसभेच्या निवडणुकीपुरतं आपण बोलूयात, अभ्यासापुरतं किंवा विश्लेषणापुरतं.
असा कट कसा असू शकतो की मी तुमच्या बोटाला <laughs> धरून निवडणूक मतदान केंद्रावर नेतो आणि अदृश्य शक्ती तुमच्या बोटाला बोटामध्ये शिरते आणि ती तेच बटन दाबायला भाग पडते, आणि जेणेकरून मग तेव्हा कोण काँग्रेस निवडून आली, नंतर जनता पक्ष निवडून आला, त्याच्यानंतर भाजप निवडून आला, नासा आंतरराष्ट्रीय कट. एखाद्याला हटवायचा एक मी कट मी समजू शकतो, पण दुसऱ्याला बसवायचं लोकशाहीच्या मार्गाने हा कट कसा असू शकतो? सर्वसामान्य लोक दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस सलग तीन निवडणुका, आधीच्या दोन निवडणुका भाजपला स्वतःला बहुमत आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूक पूर्व युती केली त्या एन डी एला बहुमत, असं लोकांनी स्पष्ट दिलं. हे कट कसा असू शकतो? करोडो लोक, साठ पासष्ट कोटीच्या पुढे आपल्याकडे मतदान <laughs> पोहोचलेलं आहे, सत्तर सत्तर कोटी लोक मतदान करतात स्वतःहून जाऊन, म्हणजे असा कट कसा असेल का? तुम्ही प्रत्येक माणसाला उचललं, कडेवर नेलं आणि त्या मतदान केंद्रावर नेलं, त्याचं बोट धरलं, टाणकन तिथं टाकलं, तुम्ही मात्र अदृश्य, दिसताना तो फक्त माणूसच दिसतोय. त्या ठप्पा मारताना मतपत्रिका असताना किंवा आता ई व्ही एम असल्यामुळे ते बटन दाबताना कुठल्याही माणूस जेव्हा मतदान करतो तेव्हा त्याचं डोकंच तुम्ही पूर्णपणे ताब्यात घ्यायचा हा कट असू शकतो का? हसायची गोष्ट. तेव्हाच्या जेव्हा निवडणुका झाल्या ते काय होतं, जनमताचं हे होतं का? ते सगळं प्रत्यक्ष चित्रण हे होतं, दर्शन होतं, जनमताचं प्रतिबिंब उमटलेलं होतं त्या सगळ्या कौलांमध्ये निवडणुकीच्या. आणि आता मात्र काय आहे तर कट आहे. ही हसायची गोष्ट आहे. शरद पवार अदानीला भेटो, अंबानीला भेटो, कोणाबरोबर काय करार करायचे करो, हे जेव्हा शरद पवार राजकीय नेते म्हणून सर्वसामान्य लोकांपर्यंत आपला पक्ष घेऊन उभं राहतात आणि लोक जेव्हा मतदान करतात त्यांना ते काय कट असतो का? मोदीला मतदान करतात, कुणालाही, अगदी वेगवेगळ्या ठिकाणी स्थानिक प्रादेशिक पक्ष उभे राहिले आणि त्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. नंतर त्यांचं नामनिशाण मिटलं असेल. ह्याच आम आदमी पक्षाला दहा वर्ष दिल्लीच्या लोकांनी डोक्यावर घेतलं ना, सत्तर पैकी काय सदुसष्ट जागा दिल्यात, फक्त तीन जागा राहिल्या होत्या मागच्या वेळेस, नंतर त्रेसष्टही फार झालं नाही. मग हे काय कटाचा भाग आहे? जेव्हा असे एकतर्फी निकाल लागले होते किंवा इंदिरा गांधींच्या हत्येनंतर झालेल्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त एकोणपन्नास टक्के मतं चारशे पंधरा जागा काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या, हे काय कट होता? ती मात्र लोकांची भावना होती. आणि साधे इथे दोनशे चाळीस जागा तिसऱ्या वेळी भाजपच्या निवडून आल्या, त्यांना आंतरराष्ट्रीय कटाचा वास येतो. ही जी कटकट <laughs> लावलेली आहे ना, त्याच्यामुळे आता ह्यांना कोणाला जी काही रडगाणी गायची आहेत, शरद पवार अधिक काय अदानी अंबानी आणि ह्यांची संपन्नत रडगाणी असं म्हणायची पाळी येते. ते तेच जाणो. प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य लोकांना सगळं कळतं, कोणी कोणाबरोबर कशी युती करा, कोणी कोणाबरोबर किती जावो, लोक त्यांच्या दृष्टीनं मतदान करतात आणि लोकशाहीमध्ये लोकांचा जो कौल असेल तो मान्यच करावा लागतो. मी आत्ताच सांगतो तुम्हाला, आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत ही भूमिका घेतली होती, बिहारच्या निवडणुकीच्या बाबतीत आधीच ही भूमिका घेतली होती आणि आजही आत्ता म्हणजे काल उमेदवारी अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता.
जे काही अर्ध शिल्लक राहतील, जे काही पक्ष एकमेकांशी युती करतील, आघाडी करतील, बंडखोरी होईल, काय व्हायचं ते होईल. सर्वसामान्य लोकांनी दिलेला जो कौल आहे तो लोकशाहीमध्ये तुम्हाला मान्यच करावा लागतो. त्याच्या विरोधात लढून जमत नाही आणि त्याला आंतरराष्ट्रीय कट म्हणून त्याचा अपमान करता येत. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.